आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक, विद्यार्थी आणि शाळा या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने याआधी घेतलेला एक महत्त्वाचा निर्णय रद्द करून जुनाच निर्णय पुन्हा अंमलात आणण्याची निश्चिती केलेली आहे. त्या अनुषंगाने 28 जानेवारी 2025चा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा निर्णय महत्त्वाचा ठरतो. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. या शासन निर्णयामध्ये सुरुवातीला दोन संदर्भ आहे. पहिला संदर्भ 8 मार्च 2023चा आणि दुसरा संदर्भ आहे तो 18/12/2024चा. त्यानंतर आहे ती प्रस्तावना. शिक्षण व शिक्षणाचं साहित्य, त्याचं सार्वत्रिकरण होणं, प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तके वह्या यांच्या वजनाने दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष 2023-2024 पासून इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्याची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. या शासन निर्णयातील अनुक्रमांक 8 मध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष 2024-2025 पासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. माननीय संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये शासनाच्या असे निर्देशनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षात वह्याची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकाचं वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकविलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता.
परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरिता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाने कोणता निर्णय घेतलेला आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष 2025-2026 व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानांशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा अत्यंत महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी असून हा शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.